एवढा मोठा ग्लास आहे हा बघा, सेम डिझाईनचा ग्लास आहे का नाही बघा.
अरे म्हणते त्या बटनाच्या हिशोबाने तरी बघा.
दोन मिनिटं लेट होईल आताच मी कोल्ड कॉफी कोल्ड कॉफी पिते. हा हो बोली तर दोन वेळा तर विचारायला लागतेच ना पप्पा, परत एक द्यायचं तर कोल्ड कॉफी पिशील का मी? हा जा मोठ्या ग्लास मध्ये ठेवले.
मी तर नव्हतो, मी दुसऱ्या दुकानात गेलतो.
घे मग बाहेर साईडला कशी सोय केलेली आहे.
माझी टोपली त्या पहिला.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज सकाळीच मम्मी काका काकासोबत गेली आहे. कुठे गेले? कल्याणला का?
नाना नानीच्या बरोबर गेलाय. काय घ्यायचंय,
ठाण ठाण्याला का ना कुठं? कल्याणला.
काहीतरी घ्यायचंय लग्नाचं साठवलं.
लग्नाचाच पण ठाण्याला की कल्याणला?
काय माहिती त्याला नक्की माहिती आपल्याला.
अच्छा, ठाण्याला की कल्याणला गेली आहे. निकेशचं लग्न जवळ येत आहे, सो लग्नाची हळूहळू शॉपिंग चालू होईल आणि तीच आता सुरुवात केली आहे त्यांनी. बघूया. इकडे हाय करा आपले. हॅलो, कशात? अरे लगेच चालले तुम्ही.
या ना, बसा थोडा वेळ अजून.
गाडी सर्व्हिसिंग केलेली त्या दिवशी, पण सनरूफमधून थोडासा पाणी लीक होत होता. मग मी कॉल केला तर ते बोलले की जे ड्रेनेज होल्स असतात ते ब्लॉक झाले असतील, एकदा घेऊन या बघायला. सो मी ते घेऊन गेलेलो आणि आता निघालोय मी. संध्याकाळ झाली आहे आणि मी निघालो आणि इकडून मी आता डायरेक्ट जाईन घरी. जायचं होतं पण मी आधी जाईन सुमितला सुमितला बघायला. सुमितला ॲडमिट केलं आहे, सो त्याला बघेन आणि मग घरी जाईन, कारण माझा अख्खा दिवस तर इकडेच गेला. अख्खा दिवस म्हणजे मी उठलोच दुपारी, कारण पाऊस खूप पडत होता. आमच्याकडे तरी भरपूर पाऊस पडत होता आणि अंगणात वगैरे पाणी साचलेलं आणि हवामान खात्याने पण रेड अलर्ट दिलाय. सो तुमच्याकडे पण पाणी पडत असेल तर शक्यतो गरजेच्या गोष्टींसाठीच किंवा गरजेच्या कामासाठीच बाहेर निघा आणि स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत मी जातो सुमितला भेटायला. <laughs> सो इथे सुमित सुमितला ॲडमिट केलंय. काय झालं मित्रा? सोबत आहे तुझ्या कुत्रा. नाही
Sorry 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 sorry.
चांगला पोरगा आहे बिचारा. तू का इथं?
काय नाही चालू मी.
तू काय घालले आलो तेव्हा सुमित बसलेला होता. सुमित सोबत जवळ तो झोपलेला. कसा आहेस? तब्येत कशी आहे आता?
एकदम ओके. कसा वाटतं एकदम?
एकदम बरी.
परफेक्ट.
तर गाईज संध्याकाळ झालेली आहे, मम्मी आलेली नाही आणि मी बनवतोय. मला कॉफी प्यायचं मन झालंय, सो मी आता कॉफी बनवतो. कॉफीमध्ये दीदीने चिकन बनवून घेतले, पण तिला चिकन सापडत नव्हता. फायनली आता चिकन सापडलेलं आहे.
फ्रीजमध्ये ठेवलं.
आणि
अरे एवढं का घेतले घे ना अजून.
ठेव.
हम्म, ते शुगर पण आहे. थांब ना एक मिनिट, थांब ना, थांब ना एक मिनिट, एक मिनिट. तू कसं माझा मॅगी मसाला खाते? थांब ना एक मिनिट, प्लीज प्लीज.
एक मिनिट एक मिनिट, बघून जा बघून जा बघून जा.
नाही आवडत ना म्हणून मॅगी मसाला कसं देतो ना तुला. थांब ना, थांब ना, तू ना बघ ना.
बाबा गॅस फास्ट. अरे कमी हो.
अरे आता बेवडा ना होशील देवाला लागेल. कोणी मागे घेतलंय तुझी नाही ग, ते वानवाला घेतले.
हो हे बघा, हो इथे कॉफी बनवायची आहे.
मग पाप मग जिजू पापलेट मोठं होतं ना, ते कोलबी ते भरता आलीच ती.
आणि तो चला कॉफी बनवून घेतो. कशी होते हे मी तुम्हाला थोड्या वेळाने सांग
नाही ते बनवले ना तसंच फक्त ते तेल लावायचं, थोडासा कटकट करून पापलेटमध्ये भरून टाकायचं.
कशी होते हे मी थोड्या वेळात तुम्हाला सांगतो.
नेक्स्ट टाइम हा आता परत आणायला तेव्हा मला करा, भारी होती तशी पण.
गाठ राहिले छान.
आज कसली पार्टी मग? आज
स्वतः इकडे बनतोय आणि या सॅशेटमध्ये हे बघा जे आणि
काय पण देशील ना मला? अरे यार ते काहीच नाही आहे,
तो दिला तुला ना तो तोच तुझ्या वाटायचा बस,
पण ते काहीच नाही आहे.
काहीच नाही मग खाऊ नको ठेव.
लय भारी. मला मॅगीची आठवण आली.
तुला पाच रुपयाची मॅगी आणून देतो.
नको नको, मला कॉफी पाहिजे.
सो कॉफीचा कलर तुम्हाला थोडासा वेगळा वाटत असेल.
तब्येत बरी नाही ना माझी.
ही आहे रेडीमेड कॉफी. आता ही गरम झाल्यानंतर तुम्ही हॉट सर्व पण करू शकता आणि आईस टाकून कोल्ड बनवतो.
आपण कोल्ड कॉफी करूया.
आणि तुझी तू बनव.
नाही नाही, मी आजारी आहे आणि तुम्हाला देत नाही.
नक्की बनवून घेतले तुम्ही.
Green chicken.
अर्धा लक्ष कॉफी ना तो कसा होते ना कसा नाही चिकन.
चिकन माझ्याच लक्ष नाही, मला काही खावायची पण इच्छा नाही आहे मला.
हां कॉफी नको पिऊ.
मला कॉफी पिवायची इच्छा फक्त.
कॉफी पिशील तू?
हम्म.
त्यांच्या कॉफीचं सॅशेट करते.
थांब, त्याच्यानंतर बनवतो. येऊ दे म्हणा आधी.
ही कॉफी नाही आहे.
काय जे असंच कधी.
यो फ्रॅपे फ्रॅपे.
हा.
फ्रॅपे.
हा.
तुला नसेल माहिती.
जिभेला वाकाला.
मोका आहे मोका.
मी अजून टेस्ट नाही केली, बघू कसा मोका.
तू ना अजून टेस्ट नाही केली ना? मग आता टेस्ट करशील, तुला पटणार नाही, तुला
नाही, मी मला मी सोनासारखा चेक करून चेक करून करीन.
पचणार नाही तुला. ग्रीन चिकन बनवते का?
हम्म.
तर गाईज, कॉफी रेडी आहे. ही दीदीला कॉफी घे,
नको, ती दे ना म्हणा.
एन्जॉय.
यो यो तुझं कंच न्याय न्याय इस्तियत.
सेम हिशोब, काचचा ग्लास तुला, काचचा ग्लास मला.
पण ते काचेचे ग्लास मध्ये किती झोल झपाटन. मी पण मग तुला कसा चिकन देईन बघ, नुसतं मांस मांस आहे.
पिऊन बघ, पिऊन बघ, जीवास लागेल. एक ते तीन सात जण वाटून खालेला. हिला ती एवढा मोठा ग्लास दिले. एवढा मोठा ग्लास आहे बघा गाईस. थांबा, तुम्हाला मी ग्लास दाखवतो बघा. हे बघा किती मोठा ग्लास आहे. ठेव तिथे, ठेव तिथे, ठेव
अरे तो त्याचा पिल्लू ते दाखव पहिला.
तिथे, ठेव ना एक मिनिट.
नको, मी चिटिंग करतोय.
हे बघा गाईस, एवढा मोठा ग्लास आहे हा बघा. सेम डिझाईनचा ग्लास आहे का नाही बघा.
अरे पण त्या बटनाच्या हिशोबान तरी बघा.
<laughs>
त्याचा पिल्लू आहे तो.
पिऊन बघ. एक तील सात जण वाटून खाल्ला, तुला तर एवढा मोठा ग्लास आहे.
चिअर्स.
चेअर्स.
बाई, तुला लाज वाटत नाही?
का?
अंडावरून घेतले म्हणा, अंश कपान दिले. ओरिओ.
स्टारबक्स मध्ये गेले ना मी, असा होते कप करे मग.
हम्म असं पकडा, असं पकड ना खाली.
अच्छा, तसं मी येईन टाकायला लागेल मला थोडी भांडी घासायची येईन.
नको जाऊ, नको नको, मला पण नाही घासायची. टाकेन फुल बरी.
आवरा पटापट पटापट पिला.
अरे त्याने एक एक गोटान ते कपले तो.
जेन मग आवरटपणा करते.
अरे ठेवले का थांब ना. अरे तो ग्लास पण नाही पिता है.
गाईस, मगाशी जी कॉफी बनवलेली त्यातली अर्धी कॉफी मी पिली आणि अर्धी इथे ठेवली, कारण मला कोल्ड कॉफी पण प्यायची होती. आणि मम्मी बनवते भाकरी.
हा, भाकरी बनवता.
या सुकी पिठाच्या ना?
हो, तरी बघ भाकऱ्या. बघ भाकऱ्या.
नाईस,
हे बघ.
सॉफ्ट ना एकदम. बघ गुड्डू बघ. <laughs> सर <laughs> आणि दीदीने बनवलं ग्रीन चिकन, सॉरी दीदीने बनवलं मेहंदी कलरचं चिकन.
लगेच तुला लावतो.
दीदीचा ग्रीन कलर थोडासा चुकलो.
कलर नाही पण बिना कलरचा, मी कलर नाही टाकेल.
अच्छा मला वाटलं लेग पीस आहे.
दालचिनी ती तरी सोर, दालचिनीची दाल
सो हां हे बघा, कोल्ड कॉफी. काही लाईट आपण बनवलं
टेस्ट जाते. कसा
एक नंबर. हॉट कॉफीपेक्षा कोल्ड कॉफी जाम बरं लागते.
चिकन आले माझे ग्लास ठेव ना, ग्लास वापस फ्रीज मध्ये ठेव नाका नको.
सो मम्मी आलेली आहे, दोनच पिशव्या आणल्या, मला काय आणले दोन मिनटं लेट होईल. आताच मी कोल्ड कॉफी कोल्ड कॉफी पिते. हा हो बोलली तर दोन वेळा तर इचरायला लागतेच ना पप्पा, परत एक द्यायचं तर कोल्ड कॉफी पिशील का मी? हा <laughs> जा मोठ्या ग्लासमध्ये ठेवले.
मी तर नव्हतो, मी दुसऱ्या दुकानात गेलतो.
जे मग बाहेर साईडला कशी सोय केलेली आहे.
माझी टोपली त्या सांग पहिला.
पी कशी लागते? बरं लागते ना? खरं सांग कशी लागते, एकदम खरं सांग कशी लागते.
आता दहा वेळा तशी कसा कसा व्हिडिओ चालू बोला तर कोण पण हात बोलायला तर बाई काय चालेल.
जे व्हिडिओ बंद केली जाते कसं लागते सांग.
भारी लागते, भारी लागते मस्त.
हं? <laughs> अरे मास्टर शेफ आखिर मास्टर शेफ रहता है. जेवली का? मला थांबली नाही ना?
माझं दादाला किती तशी राहू द्या एका वेळेस.
तू येतो.
बघ तर थोडं खाली आहे.
सांग जरा कपडेवाला
हा
कपडेवाला.
मग बघ ते. ओ माऊले
थांब रे, थांब थांब.
ठेव केला लॉक मिनी, आपला काम साधा असते ग.
एक या गरम गरम.
ते बाकी नाही कामाचा, ती एकच पिशवी कामाची आहे, ती पहिली पिशवीच कामाची आहे. थांबली नाही ना आता शोरमा खा. मी माझी चार्जर आणली ती नवीनवाले. शोरमा खाते का दीदी? नको चालेल. या
मम्मी छत्री कशी माहिती आहे?
कशी
पान टाकल्यावर कलर बदलते ती वाली.
<laughs>
असं कशी खोलायची ते बटन
खोल बोल. हॅलो छत्री ओपन.
समरू बंद बघ. अख्खी खोलायची मग काय
पाणी टाकलं हो चेंज वर.
हा, स्प्रे बॉटल असेल ना पप्पाची मम्मीची.
गरम होतो. कुठे गवसात स्प्रे बॉटल?
कलर चेंज नाही वाली, ती प्रिंट वाली असेल एक तर. प्रिंट वाली प्रिंट वाली आहे, फुला होती बघ.
हो चेंज होला बघ कलर. नाही हो ही फुलं आली.
मम्मी थांब,
<laughs> ही फुला बनली बघा ना त्याच्यावर. हे बघा
ते आतून ना
मम्मी नंबरचा चष्मा मारला ना नंबर तसं होतंय का? तर नाही काही
स्वतःचे चष्मा मोडले, हा पप्पांचे चष्मा स्वतः घेतले. बुद्धी छत्री खोल
डोल्याला काय ना मी त्रास होतोय डोक्या बिक्याला.
खोल, मी पाणी जेवून रेडी हो इथं.
ती अशी आहे, ती अशी खोलायची.
नाही सरलच खोल ना,
ते थांब, तसं पाहिजे तसं करायचं अगं तुला उचकायचे नाही ते.
दाबाजून वरती
असं ते एक माणसाला
काय होती याच्यावर
काही ना काहीच.
बघू ठेव.
भाई आवरा ओला करशील ना पुसायला लागेल आधी तुला मी आधीच सांगता. बाई चित्र्या मार ना येड्या.
यो फुलाच बनतान. हे बघा फुला बनतान.
अरे नवीन छत्री बाई कसं धरेल त्याच्यावर? मम्मी बाई तू असं बाई बाई किंवा ग्लास असा फेकायला असेल बाई मम्मी बघायला येईल तू करायला.
<laughs> मग परत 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 जे परत जे
अरे भिजलेली बाजू बघ ना मम्मी.
फुला बनतान त्याच्यावरती ती फुलांसाठी. अरे पायाला काहीतरी लागले. अरे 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 जे तोपर्यंत पुस मी तुला पाणी आणतो.
बाई कसं नाटक करते काम.
चलो, छत्री आणली आहे, नव- नव- नवीन छत्र्या आहेत. त्याच्यावर पाणी उडला की त्यांच्यावर डिझाईन बनते.